नेत्यांकडनं एकनाथ शिंदेंची मनधरणी सुरू आहे. सामंत, गोगावले, शिरसाट शिंदेंच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत आणि उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं अशी मागणी, विनंती ते करत आहेत. शिंदे सरकारमध्ये सहभागी होणार का, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष याच गोष्टीकडे लागलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये खरं तर म्हटलेलं होतं की आज संध्याकाळपर्यंत मी माझा निर्णय सांगेन, मात्र आता काहीच तास राहिलेत. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, अगदी काही तास राहिलेत आणि अजूनही संभ्रमावस्था पाहायला मिळतीये दोन पक्षांमध्ये, खास करून शिंदे काय करणार हे अजून भाजपलाही माहित नाहीये.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर आज सकाळीच आपण ही बातमी दिली होती की संभ्रम अजूनही कायम आहे. काल रात्री उशिरापर्यंत शिवसेने आमदार नेते हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत बसून होते. मात्र एकनाथ शिंदे यांना त्यांनी विनंती देखील केली की तुम्ही उपमुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय तुमचा जाहीर करा, माध्यमांसमोर जाहीर करा किंवा समाज माध्यमावरती तशी माहिती देऊन जाहीर करा. असं एकीकडे करत असतानाही एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कुठलाही ठोस निर्णय जाहीर करण्यात आला नाही. त्यांच्या नेत्यांना देखील त्यांनी काही उडवाउडवीची उत्तरं किंवा इतर चर्चांमध्ये गुंतवून ठेवलं आणि त्यानंतर हे नेते निराश होऊन परतले. आता उदय सामंत यांनी देखील माध्यमांसमोर जाहीर करावं लागलं की आम्ही एकनाथ शिंदे यांना मनवण्याचे प्रयत्न करतोय. आता हे जाहीर करत माध्यमांसमोर एकदा हे जाहीर केल्यानंतर हे पूर्ण नेत्यांची जी फळी आहे हे सगळे नेते आता पुन्हा वर्षावरती दाखल झालेले आहेत. यामध्ये उदय सामंत या सगळ्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करतायत. उदय सामंत आहे, गुलाबराव पाटील, दादा भुसे, शंभूराजे देसाई, संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्यासह इतरही सात ते आठ आमदार वर्षा असताना आहे. त्यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी सरकारमध्ये शपथ घ्यावी अशा पद्धतीची मागणी केली जाते आहे. या सगळ्यात आपण बघतोय की आता नेमकं यात काही तोडगा निघतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण शपथविधीचा वेळ जवळ आलेला आहे. काल देवेंद्र फडणवीस यांनी देखील भेट घेतली होती आणि एकनाथ शिंदे हे आग्रही होते की सन्मानजनक वागणूक अर्थातच चांगली खाती, महत्त्वाची खाती मिळावी यासाठी आणि उद्याच त्यांच्या मंत्र्यांचा शपथ, इतरही मंत्र्यांचा शपथविधी व्हावा यासाठी. त्यामुळे या सगळ्या मागणींना कुठेतरी भाजपाकडनं सकारात्मक प्रतिसाद आला नसेल आणि त्याचमुळे एकनाथ शिंदे हे त्यांच्या भूमिकेवर अडून आहे.
नक्कीच
अजून देखील एकनाथ शिंदे यांचा निर्णय झाला नाही, त्यामुळे आता जे सगळे नेते एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले आहेत त्या नेत्यांना एकनाथ शिंदेंना मनवण्यात यश येतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच अगदी तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.